Audio Jungle.
विशाल लॉजिंगमध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, पोलिसांची धडक कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्याविरोधामध्ये सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हा शाखा आणि पाथर्डी पोलिसांनी संयुक्त कारवाई करून विशाल लॉजिंग तिसगाव या ठिकाणी कारवाई करत पोलिसांनी मुख्य सूत्रधार नारायण भाऊसाहेब ढवळेवाडी, तालुका पाथर्डी याला ताब्यात घेतलं असून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही कारवाई केली. पथकातील काही एका पोलिसाला बनावट ग्राहक म्हणून लॉजिंगमध्ये पाठवण्यात आलं. खात्री पटल्यानंतर पंचांच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला. ही माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. पोलिसांनी बेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, चाळीस हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि दोन हजार रुपये किमतीचे रोख रक्कम जप्त केली असून या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे बेचाळीस दोनशे पंचवीस अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या कलम तीन, चार आणि पाच, सहा, सात याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Audio Jungle.